अविनाश आणि त्याची व्यक्त होण्याची स्टाईल सगळेच त्याच्यासारखं. सनकी तितकंच स्वीट. ती गालात हसली आणि तिने फाईल बंद केली. आता पटपट काम करायला हवं. आज तो मला प्रपोज करेल का? विचारानेच जुईचे हार्टबीट वाढले. पोटात फुलपाखराचा धुमाकूळ माजला. ओ रे, तुम्ही थोडं कमी उड रे बाबा आणि थोडं तुम्ही कमी नाचा. मला काहीच सुचत नाहीये. ती हृदयावर आणि पोटावर हात ठेवून बोलली. रात्री काय घालू? मला काय आवडतं? कशी असेल डेट? आणि कुठे घेऊन जाईल? ऑफकोर्स कुठल्यातरी मोठ्या हॉटेलमध्येच असेल. म्हणजे स्टँडर्ड जमलं पाहिजे. शिट, आपण शोभू का त्याला? जुईला आत्ता भरपूर टेन्शन आलं. त्यापेक्षा त्याला नाही म्हणून टाकूया का? पण त्याने ऑप्शन कुठे दिला आहे? जुई डोक्याला हात लावून बसली. टेन्शनमुळे आत्ता तिचं कामात पण लक्ष लागत नव्हतं. तिला आज पहिल्यांदा कोणीतरी डेटसाठी बोलावलं होतं. तेही अविनाशने. त्यात तिला थोडं नर्व्हस वाटत होतं. पण एक्झॅक्टली डेटमध्ये काय होतं हे तिला पण माहीत नव्हतं. तिने फोन काढून गुगल ओपन केलं आणि त्यावर डेटबद्दल सर्च केलं. तिथलं डिस्क्रिप्शन वाचून तिला जास्तच टेन्शन आलं. कारण कोणीही काही लिहिलेलं होतं. काहींनी तर किस लिहिला होता. ते वाचून तिचा कसा घसा सुकला होता. जसजशी संध्याकाळ होत होती तसतशी ती जास्तच अस्वस्थ होत होती. सहा वाजले तरी ती जागेची उठली नव्हती. शेवटी तिचा फोन वाजला. तिने स्क्रीन पाहिली. Honey calling. हाय. तिचे हार्टबीट स्किप झाले. हे तिने ताठ उठली. लगेच फोन रिसीव्ह केला. हॅलो. ती. घरी जा आणि रेडी हो. I shall there to pick you. त्याचा आवाज आला आणि फोन कट झाला. Jui, where it? जुईने गोंधळून बॉक्स ओपन केलं तर त्यात एक सिंपल पण सुंदर असा पंजाबी ड्रेस होता. जुईला तो फार आवडला आणि तिने लगेच तो गुलाबी कलरचा पंजाबी ड्रेस घातला. त्यावर गुलाबी गुलाबी कलरची नक्षी असलेली दुपट्टा घेतला. तसेच तेच तसेच केस तसेच रिकामे सोडून हलकासा मेकअप केला. मग तिने आरशात पाहिलं. ती खूप सुंदर दिसत होती. पण काहीतरी कमी वाटत होतं म्हणून तिने पर्समधून एक गुलाबी कलरची टिकली काढली आणि दोन भुवयांच्या मध्ये लावली. आता ती एखाद्या साऊथ हिरोईनला सुद्धा मागे पाडेल इतकी सुंदर आणि सोज्वळ दिसत होती. पण आपण अविनाशला शोभणार नाही असं तिला वाटत होतं. क्षणभर हे सगळं तिला काढून टाकून आपण झोपावं असं वाटलं. तेवढ्यात फोनवर मेसेज आला.
तिने पाहिलं त्यांनी तिला बाहेर बोलावलं होतं. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि पर्स घेऊन बाहेर पडली. बाहेर अविनाश गाडीमध्ये तिची वाट बघत होता. गाडी जसजशी जवळ येऊ लागली तसतशी तिची चलबिचल वाढली. Get in. तो दरवाजा उघडून बोलला. ती लगेच त्याच्या शेजारी जाऊन बसली. आज हार्ट शंभरपेक्षा वेगाने धावत होते काय असं वाटत होतं आणि तिच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता लपता लपत नव्हती. जुई, रिलॅक्स. त्याने तिची चलबिचल ओळखून विचारलं. नाही, ठीक आहे. ती कशीबशी बोलली. थोड्याच वेळात गाडी एका शहराच्या बाहेर एका शांत रेस्टॉरंटच्या समोर येऊन उभी राहिली. तिथल्या वेटरने लगेच समोर येऊन दरवाजा उघडला आणि दोघांना आतमध्ये घेतलं. आतमध्ये गेल्यावर वेटरने त्यांना वरती नेलं, जिथला पूर्ण एरिया गुलाबाच्या फुलांनी सजवला होता आणि तिथे बरीच कपल काही काही अंतरावर एका टेबलवर बसली होती. <coughs> त्या लोकांना पाहून जुईला थोडं बरं वाटलं. नाहीतरी हा कुठे एकांतात नेतोय की काय असं तिला वाटलं होतं. जुई, सिट. अविनाशने तिच्यासाठी मागे चेअर घेतली आणि बसण्याचा इशारा केला. तिचे डोळे थोडे विस्फारले कारण तिच्यासाठी त्याने चेअर मागे घेतली होती. त्यावर ती बसली आणि तिच्यासमोरच तो बसला. I think आत्ता तुला कम्फर्टेबल वाटत असेल. इथे बाकीचे लोक पण आहेत. तो हसत बोलला. म्हणजे तिला कम्फर्टेबल वाटावं म्हणून त्यांनी तिला इथं आणलं होतं. तिला मनोमन आनंद झाला. तुला काय खायचं आहे? साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन, इथे सगळं काही मिळेल. तिने त्यातून एक सिंपल डिश ऑर्डर केली. आता तिथं फक्त मंद मंद संगीताचा आवाज येत होता. जुई उगीच आजूबाजूला बघत होती. जुई. त्याच्या आवाजाने तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याचा हात पुढे केला आणि तिचा हात हातात घेतला तसं नकळत ती शहारून गेली. त्या दिवशी कोल्हापूरमध्ये खूप काही बोलायचं होतं पण बोलता आलेच नाही. सो आज मी डेट अरेंज केली. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलला. ती मात्र लाजेने त्याच्या डोळ्यात बघण्याचं टाळत होती. जुई, मला जास्त व्यक्त होता येत नाही. तू सतत सोबत असावी असं वाटतं. जेव्हा जेव्हा तू जवळ नसतेस. तो तिच्या बोटांसोबत खेळत मनापासून बोलत होता आणि त्याचे शब्द ऐकून तिचं मन भरून येत होतं. This is for you. त्याने टेबलवर ठेवलेलं एक गिफ्ट बॉक्स ओपन केलं आणि तिच्यासमोर पकडलं. त्यात एक डायमंड रिंग होती. खूप नाजूक आणि खूप सुंदर. ती पाहून तिला फारच आनंद झाला. आता तिचे डोळे भरून आले. पण Jui, will you be my girlfriend? त्याने विचारलं आणि ती शॉक झाली. गर्लफ्रेंड? असं कोण विचारतं? कॉलेज स्टुडंट आहोत का आम्ही? तिला तर I love you अपेक्षित होतं, पण हा तर काहीतरी वेगळाच विचारत होता.
तिच्या मनात एकदम कोणीतरी चाचणी खुपसल्यासारखं वाटू लागलं. तिने त्याच्या हातातून हात मागे घेतला आणि थोडं चमकून तिने त्याच्याकडे पाहिलं. ती काही बोलणार तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने तो बंद केला आणि पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. सर. ती काही बोलणार तेवढ्यात पुन्हा फोन वाजला. अविनाश वैतागला आणि फोन कट करणार तेवढ्यात, सर प्लीज फोन रिसीव्ह करा, मी आहे इथेच. ती पटकन बोलली. तिच्याकडे बघून तो थोडा शांत झाला आणि फोन रिसीव्ह केला. तो बाजूला जाऊन बोलू लागला. जुईने एक सुस्कारा सोडला आणि डोळे मिटले. <coughs> Jui, will you be my girlfriend? त्याचा पुन्हा आवाज आला. तसं डोळे उघडून उघडून त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्याकडे तिच्याकडे तो आशेने बघत होता. सॉरी सर, मी तुम्हाला लग्नाची अपेक्षा केली होती. तुम्ही मला लग्नासाठी विचारायला हवं होतं. मला कोणाची गर्लफ्रेंड बनून राहण्यात काहीच इंटरेस्ट नाही. ती बोलली आणि त्याने रागात टेबलवरच्या सगळ्या वस्तू फेकून दिल्या. जुई घाबरून उठून उभी राहिली. अविनाश ओरडला आणि त्यांनी टेबल पण फेकून दिला. तिथला स्टाफ आणि आसपासची लोकं त्यांच्याकडे विचित्र नजरेने बघू लागले. जुईला आता रडू येऊ लागलं आणि तेवढ्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला. तशी ती भानावर आली. तिने डोळे उघडले आणि समोर पाहिलं तर अविनाश फोन टेबलवर ठेवून बसला होता. त्याच्या शेजारी वेटर त्याच्या हातातून खाली पडलेला एक पेला उचलत होता. म्हणजे हे स्वप्न होतं? जुई मनातच सुस्कारा सोडला. जुई, काय झालं? त्याने तिच्या कपाळावरचा घाम पाहून विचारलं. घाबरल्यामुळे तिला एसीमध्येसुद्धा घाम आलेला. ते ती हात कपाळाला लावत बोलली. तेवढ्यात त्याने पुढे होऊन तिचा हात पकडला. वेट. तो बोलला आणि टिश्यू पेपरने तो स्वतः तिच्या कपड्यावरचा घाम हळूवार पुसू लागला. ती शांतपणे त्याला बघत होती. आत्ताचा अविनाश आणि स्वप्नातला अविनाश जमीन आसमानाचा फरक होता. पण होता त्याचा राग खरंच तसाच होता. तरीही आपण या माणसाच्या प्रेमात पडलो याचंच तिला आश्चर्य वाटलं. पण तो तिची जशी केअर करत होता तशी केअर आजपर्यंत कोणीच केली नाही. लहानपणी तिला तिचे बाबा असंच काळजी करताना थोडेफार आठवायचे. कदाचित म्हणूनच ती त्याच्या प्रेमात पडली होती. सर, मी वॉशरूममधून आले. ती बोलली आणि लगेच उठून वॉशरूमकडे गेली. ती थोडी फ्रेश झाली आणि आरशात पाहताना आता तिला अविनाशशी कसं बोलायचं आणि काय बोलायचं हा विचार तिच्या मनात सुरू झाला. तिला त्याला नकार देणे आता तरी शक्य वाटत नव्हतं. शेवटी वैतागून ती वॉशरूमच्या बाहेर आली तर एक तरुण कपल एकमेकांना किस करत होते. कदाचित तो एरिया एकदम रिकामा होता म्हणून ते लोक तिथे आलेले. ते पाहून तिला फारच वाईट वाटलं. त्यातील मुलगी एकदम साधी वाटत होती. मुलगा पण साधाच होता. पण त्यांना क्रॉस करून जाणार तेवढ्यात त्यातल्या मुलीने त्यातल्या मुलीचे लक्ष तिच्याकडे गेलं तसं त्या मुलीने त्या मुलाला बाजूला केलं आणि जुईकडे इशारा केला. Sorry sorry you continue, Jui त्या दोघांना बोलली. पण तिला पाहून मुलाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले होते. एकदम भीती चेहऱ्यावर दिसू लागली होती. जुईला थोडं आश्चर्य वाटलं, पण तिने दुर्लक्ष केलं आणि ती बाहेर आली. बाहेर टेबलवर जेवण आले आणि अविनाश तिची वाट बघत होता. ती येऊन त्याच्यासमोर बसली. सर, तुम्ही स्टार्ट करा, ती त्याच्याकडे बघून हसत बोलली. पण त्याचं लक्ष तिच्या मागे होतं. चेहऱ्यावर थोडे गोंधळलेले भाव होते. तर मगाचा तो मुलगा आणि मुलगी थोडं पळतच तिथून बाहेर जात होते. सर, ते काही बोलणार तेवढ्यात. जुई, गाडीत जाऊन बस पटकन, त्याचा आवाज आला आणि तिला काही समजायच्या आत तो तिथून खाली पळाला होता. जुई जबरदस्त शॉक झालेली. ती तशीच त्याच्यामागे खाली पळाली. तोपर्यंत अविनाश हॉटेलच्या गेटमधून बाहेर पडला होता. ती जेव्हा बाहेर आली तेव्हा अविनाशने एका बाईकला लाथ मारून खाली पाडलं होतं आणि त्या मुलाच्या शर्टला पकडून तो त्याला काहीतरी विचारत होता. त्याच्यासोबत असणारी मुलगी कदाचित पळाली होती. जुई घाबरून त्यांच्या थोडं जवळ गेली. जुई, गाडीत बस, अविनाश जुईकडे बघून बोलला. जुई पळत जाऊन कारमध्ये पुढच्या सीटवर जाऊन बसली. थोड्याच वेळात मागचा दरवाजा उघडला गेला आणि अविनाशने त्या मुलाला आतमध्ये अक्षरशः ढकलून दिले. अविनाश आतमध्ये त्याचं तोंड कारला रगडत विचारत होता. जुईची भीतीमुळे वाचाच बंद झाली. सर, मी ओळखत नाही तुम्हाला, तो वेदनेने बोलत होता. अविनाशने त्याला दोन ते तीन कानाखाली मारले. पण मी ओळखतो. तुझ्या मुलीला त्या दिवशी ड्रग दिलेलं आणि हॉटेलमध्ये माझ्या पार्टीमध्ये विषसुद्धा तूच घातलं होतं. माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे. लवकर सांग. कोणाच्या सांगण्यावरून हे केलं? अविनाशने त्याची मान एकाच हातात पकडत पकडून विचारलं. मला माहीत नाही, तो मुलगा त्याही अवस्थेत तेच बोलत होता. मग मात्र अविनाशने एका हाताने त्याला तसेच पकडून दुसऱ्या हाताने कारच्या सीटमध्ये लपवलेली छोटी गन काढली आणि त्याच्या डोक्यावर रोखून धरली. ते बघून जुई आता थर कापू लागली. तिने आयुष्यात कधीच गन बघितली नव्हती आणि आत्ता अविनाश रागात होता म्हणजे तो खरंच विचारानेच जुईचे डोळे पाण्याने भरले. सर, त्याला सोडा प्लीज, ती रडक्या आवाजात मागे बघून त्याला बोलली. जुई, यांनीच तुला ड्रग दिलं होतं. तुला याची दया कशी येऊ काय येऊ शकते? अविनाश रागात ओरडला.
तुम्ही प्लीज याला पोलिसांना द्या. प्लीज, हात जोडून बोलली आणि अविनाशने वैतागून फोन काढला. अविनाशने पोलिसांना कळवलं आणि फोन कट केला. त्याने अजूनही त्या मुलीच्या डोक्याला गन लावली होती. त्यामुळे तो मुलगा भीतीने थरथर कापत होता. अविनाशने समोर जुईकडे पाहिलं तर तिचे डोळे भीतीने गच्च भरले होते आणि त्या डोळ्यातून वाहिलेलं पाणी गालावर दिसत होतं. तिला तसं पाहून तो थोडा शांत झाला. जुई, रिलॅक्स. तो तिला धीर देत बोलला. पण तिची नजर मात्र त्याच्या हातातल्या गनकडे होती. अविनाशने गन बंद करून पुन्हा सीट खाली ठेवली. अविनाशने आत्ता त्या मुलाकडे पाहिलं. गन ठेवल्यामुळे आता तो मुलगा जोरजोरात श्वास घेत होता. कदाचित अत्यंत थोडा रिलॅक्स झालेला. तुझा बॉस कोण आहे? अविनाशने आता शांतपणे त्या मुलाला विचारलं. पण तो मुलगा गप्प होता. हे बघ, तू हिला ओळखतो ना? त्या दिवशी तू हिच्या ड्रिंकमध्ये काहीतरी म्हणजे आठवतंय ना? अविनाशने विचारलं. मी माझा वकील आला की बोलेन. तो मुलगा आता अडखळत बोलला आणि अविनाशने ते डोळे मिटून केसातून हात फिरवलं. त्याला त्या मुलाचा जबरदस्त राग येत होता. पण समोर जुई होती आणि सध्या ती जास्तच घाबरली होती. त्यामुळे त्याला काही करता येत नव्हतं. जुई, त्याने शक्य तेवढा प्रेमळ आवाज काढून हाक मारली. आपण बिल पे केलं नाही, तू जाऊन पे कर. तो बोलला आणि तिच्यासमोर कार्ड पकडलं. माझ्याकडे पैसे आहेत. करते मी. जुई घाम पुसत बोलली. Take it. Just swipe it. त्याच्या शब्दात एक प्रकारची जरब होती. जुईने लगेच त्याच्या हातातून काढून घेतलं आणि गाडीतून बाहेर पडणार तोच तिने मागे येऊन अविनाशकडे पाहिलं. तुम्ही याला मारणार नाही ना? ते केविलवाण्या नजरेने विचारलं. त्याने नकारार्थी मान हलवली आणि मग ती गाडीतून बाहेर पडली. थोड्याच वेळात पोलिसांच्या गाडीचा सायरन वाजला आणि त्यांनी त्या मुलाला स्वतःच्या ताब्यात घेतलं. जुईने एक सुटकेचा निश्वास टाकला. तिने बाहेर पाहिलं. अविनाश पोलिसांसोबत काहीतरी बोलत होता. ते तिला कळत नाही, पण तो त्यांना त्या मुलाला लवकरात लवकर बोलतं करायला लावत होता हे त्याच्या हावभावावरून कळत होतं. पोलीस जाताच अविनाश गाडीमध्ये येऊन बसला. उर्वरित भाग लवकरच.